नाशिकमध्ये पाणीटंचाईविरोधात एल्गार कटकरी संघटनेचा मोर्चा. नाशिक जिल्ह्यातील विविध भागांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत होणाऱ्या पाणीपुरवठ्यात मोठ्या प्रमाणात अनियमितता असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर एल्गार कटकरी संघटना महाराष्ट्र यांच्या वतीनं प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आले. मोर्चाच्या माध्यमातून संघटनेनं प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला आणि तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली. पाणी पुरवठ्यात अनियमितता आणि नागरिकांचे हाल. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक गावांमध्ये अद्याप 55 लिटर प्रति व्यक्ती प्रति दिवस पाणी पुरवठा केला जात नाही. जलसंधारण आणि जलजीवन मिशन योजनांमध्ये होत असलेल्या त्रुटींमुळे नागरिकांना स्वच्छ पाणी मिळण्यास अडथळे येत आहेत. विशेषतः तालुकास्तरीय प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेक भागांमध्ये पाणी टंचाई तीव्र झाली आहे. प्रशासनानं त्वरित उपाययोजना केल्या नाहीत तर संघटनेच्या वतीनं अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. संघटनेच्या प्रमुख मागण्या: नाशिक जिल्ह्यातील सर्व जलजीवन मिशन योजनेच्या कामांची चौकशी करावी. अनियमित पाणी पुरवठ्यामुळे त्रस्त गावांना तातडीनं जलशुद्धीकरण पाणी पुरवठा करावा. जलसंधारण प्रकल्पांचं पुनरावलोकन करून प्रभावी अंमलबजावणी करावी. बांधकामांमध्ये झालेल्या त्रुटींची तपासणी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. नियमित व दीर्घकालीन पाणी पुरवठ्यासाठी योग्य योजना आखून तात्काळ अंमलबजावणी करावी. संघटनेच्या या मागण्यांचं निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले असून त्यावर त्वरित निर्णय न झाल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. जर लवकरच उपाययोजना न केल्या गेल्या तर लढा अधिक तीव्र केला जाईल, असं संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. मोर्चात सहभागी प्रमुख पदाधिकारी भगवान मदी, संस्थापक अध्यक्ष वसंत राठोड, सुरेश मुळे, मधुकर भगत, रामू खरात, समाधान साळवी, काळू ठोंबरे, संजय पारधी, विनायक माळी, प्रतिनिधी.
आज हा जो जिल्हा परिषद कार्यालयावरती एल्गार कटकरी संघटनेच्या वतीने आम्ही जो हंडा मोर्चा काढला, आज जागतिक महिला दिन. आपण भाषणं ठोकणार आणि कौतुक करणार, तोंडाने कौतुक करणार, परंतु खऱ्या ग्राउंड लेवलला आजही माझ्या आदिवासी महिला हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान करतात. पहाटे 2-3 वाजता ते जातात, सकाळी 7ला येतात आणि आपल्या लहान बाळाला झोपून मग ती माता एका हंडाभर पाण्यासाठी 2-2 किलोमीटर जाते. आणि गढूळ पाणी म्हणजे शहरातलं आपलं आपण त्या पाण्यामध्ये पायसं बुडू शकत नाही, अशा पाणी ते पिण्यासाठी आणतात. जलजीवन योजना, शेकडो योजना सुरू केल्या, काम सुरू आहे, 3 वर्ष झाली काम सुरू आहे, कोटी रुपये खर्च केले. वैतरणा जे धरण आहे त्या धरणातलं अख्ख्या राज्याला पाणी जातं, अख्खी मुंबई त्यावर जाते, मात्र एकाही योजनेचं पाणी वैतरणा धरणातलं का घेतलं गेलं नाही? आमची मागणी अशी आहे की ते धरणातलं पाणी आमच्या योजनेला द्यावं, जलजीवनला. आणि जे आदिवासी पाडे वगळले गेले, मग आम्ही या देशाचे नागरिक नाही का? आम्ही काय पाकिस्तानचे आहोत का? आदिवासी पाडे त्यांना का वगळलं गेलं? तर तेही समाविष्ट करावं, ते नळ पाणी पुरवठा सुरू करावे. जोपर्यंत योजना होत नाही तोपर्यंत तात्काळ उद्यापासूनच अशा ठिकाणी टँकरनी पाणी सुरू करावे, अशा मागण्या घेऊन आम्ही आज या कार्यालयावरती आंदोलन करत आहोत.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता?
सरकारी सारखे या पुढील काळामध्ये त्यांना आम्ही आता एक डेडलाईन त्यांच्याकडनं घेणार आहोत की या या डेटपर्यंत जर तुम्ही आमच्या या सर्व पाड्यांना समाविष्ट केलं नाही, तिथं टँकरद्वारे पाणी सुरू केलं नाही किंवा तिला त्यांना असा पाण्याचा सोर्स उपलब्ध करून दिला नाही, तर आम्ही भविष्यामध्ये यापेक्षाही उग्र आंदोलन करू असं इशारा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.